जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आज लई दिवसानंतर आपण शेतामध्ये ब्लॉक व्हिडिओ काढत आहेत. तर मित्रांनो, हा सगळ्यात उशिरा लावल्यामुळे कापूस हा छोटा आला आहे. तर मित्रांनो, ही आहे आपली शेताकडे जाणारी वाट. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा ह्या वर्षी कापसाला भाव किती लागला पाहिजे. आपण आलो आहोत आप्पाच्या ऊसाकडे. बघा, आप्पाने पाणी सोडलेलं आहे ऊसाला. अरे बाप, ऊस काय ऊस आला आप्पाचा, एक नंबर. बघू शकता, आप्पाने पाणी सोडलेलं आहे. हे बघा नितीन भैयाचा कापूस. कशी वाटते माझी सावली समोर? ही आहे अशोक पोकळे यांची तूर. कशी आली? हा आहे सुभाष नानाचा कापूस. मित्रांनो, खाली जे बघतात ते कापसाला पाणी लागल्यामुळे कापूस असा झालेला आहे, बघू शकतात. हा आहे पाटलाचा कापूस. पाटलाने ह्या वर्षी जास्त मेहनत घेतलेली आहे. हा आहे अशोक काशीद यांचा कापूस. हा आहे बालू बांड यांचा कापूस. हा आहे अंगद भैया बांड यांचा कापूस.
तर मित्रांनो, हे आहे आपलं शेत, अडीच एकर पट्टा. तर मित्रांनो, इथं पावसामुळे कापूस ह्या पट्ट्यामध्ये आलेला नाही, कारण इथं कापसाला पाणी लागलेलं आहे. बघू शकता, हा आहे बाळू सर यांचा कापूस. हा आहे करण बांड यांचा कापूस. तर मित्रांनो, आता आपल्या शेतामध्ये आपण हे ताडपत्रे घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण गवत घेऊन बांधावरती टाकणार आहोत. तर चला, हे आहेत आपले ढिगारे. आता हा ढिगारा मी उचलून ताडपत्रीमध्ये टाकतो. चला उचलू आता ह्याला, टाकू ताडपत्रीवर. तर चला आता हे उचलून आपण कुठंतरी टाकू बांधाच्या खडीला. आपण आपल्या बांधाच्या कडीला टाकायचं आहे, कुणाच्या शेतामध्ये टाकायचं नाही. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला आपल्या फॉलो करायला मात्र विसरू नका. पाहत राहा Marathi manus. चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.